हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मस्त अशी चटपटीत अशी खारी मिरची, खूप टेस्टी. जेवणासोबत तुम्ही तोंडी लावण्यासाठी किंवा तुम्ही असंच भाजीचा रोजच्या कंटाळा असेल तुम्ही असंच चपाती भाकरीबरोबर खाऊ शकता. अशी मस्त आपण चटपटीत अशी ही तोंडी लावण्यासाठी खारी मिरची बनवणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी मी सात एक आठ सात आठ मिरच्या अशा आतनं कट लावून घेतलेल्या बघा, अशा कट केलेल्या आहेत. आणि ह्या सपाकवाल्या मिरच्या तिखट नाहीत, अशा जाडसर जाड आहेत बघा. ह्या पोपटी कलरच्या ह्या मिरच्या आहेत, पाहू शकताय तुम्ही. आता हे सर्व मिरच्या आपण स्वच्छ धुवून याला असं कट मारून घेतलेला आहे. आता यासाठी लागणार आपण मसाला तयार करून करून घेऊया. पहा, गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली. आता यावर आपण थोडंसं बेसन भाजून घेऊया. मस्त खमंग मिरची बनवण्यासाठी आपण छान असं भेस बेसन मस्त असं भाजून घ्यायचं आहे. बेसन छान असं खमंग व्यवस्थित भाजून घ्यायचं, म्हणजे छान असा याचा टेस्ट लागतो. बेसनमुळे मस्त चविष्ट ही मिरची बनते आणि खूप टेस्टी पण लागते. आणि बेसन मस्त असं सुगंध येईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं. पहा, आणखीन एक मिनिटभर आपण छान असं बेसन भाजून घेऊया. पहा, मस्त असं बेसन भाजून झालं आहे. पहा, बेसनचा कलर पण चेंज झाला आहे, काढून घेऊया. पहा, आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये एक दोन मिरच्या ओल्या, थोडीशी कोथिंबीर, थोडासा कढीपत्ता, लसूण आणि जिरं ॲड करूया आणि छान हे मिक्सरला फिरवून घेऊया. पहा, आपण छान हे मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आता यामध्ये आपण एक दोन चमचे बेसन दोन चमचे बेसन ॲड केले. आता एक दोन चमचे आपण शेंगदाण्याचं कूट ॲड करूया. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि हळद ॲड करूया. त्यानंतर यामध्ये थोडंसं तेल ॲड करूया आणि छान हे मिक्सरला फिरवून घेऊया. पहा, आपला मसाला तयार झाला मिरचीसाठी. पाहू शकता तुम्ही, मस्त असा चविष्ट आपला मसाला छान असा तयार झाला आहे. आता छान हे मिरची सर्व भरून घेऊया. आपण मिरची घेतली आणि मसाला मसाला छान असा दाबून व्यवस्थित भरून घ्यायचा. आपण सर्व मिरच्या छान असा मसाला भरून घेतल्या, पाहू शकता तुम्ही मस्त. आता याला छान असा फ्राय करून घेऊया. आपण गॅसवर कढई ठेवली आहे, तेल ॲड केलं आहे, तेल पण मस्त गरम झालं आहे. त्यात आपण मिरची सोडून घेऊया. छान अशा मिरच्या फ्राय करून घेऊया. आपण सर्व मिरच्या तेलामध्ये सोडून घेतल्या, त्याला झाकून एक दोन तीन मिनटं आपण झाकून याला वाफवून घेऊया. पहा, आपण पाच मिनटं छान अशी मिरची वाफवून घेतल्या, पाहू शकता तुम्ही मस्त अशी वाफवलेली मिरची आपली मिरची तयार आहे. चला तर काढून घेऊया. पहा, तयार झाली आपली मस्त अशी खारी मिरची. पाहू शकता तुम्ही, मस्त चविष्ट अशी. जेवणासोबत तुम्ही तोंडी लावण्यासाठी किंवा अशीच तुम्ही भाकरी चपातीबरोबर खाऊ शकता, मस्त लागते. पहा, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.